नमस्कार, घर आणि ती व्लॉगमध्ये मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की जुन्या कपड्यांचं नेमकं काय करायचं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे की जुन्या साड्या कशा रियूज करायच्या. आज तुम्हाला या साड्या रियूज करण्याचे 10 प्रकार सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडला तर लाईक जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, घंटीचं बटन पण दाबा, त्यामुळे माझ्या येणाऱ्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रकार जो मागच्या व्हिडिओमध्येही सांगितला होता तोच पुन्हा सांगेन. जर चांगल्या साड्या असतील आणि तुम्ही त्या वापरत नाही आहेत आणि तुमच्या आजूबाजूला जर असे कोणी लोकं असतील, म्हणजे कोणी बायका असतील, जसं की आपलं बऱ्याचदा कामवाल्या मावशी असतात किंवा असे काही लोकं असतात की ज्यांना त्या साड्यांची गरज आहे, तर त्यांना आपण त्या साड्या दान करू शकतो किंवा काही NGO असतात, वृद्धाश्रम असतात, अशा ठिकाणी साड्या दान करू शकतो. दुसरा प्रकार आहे ह्या साड्यांचे सुंदर असे ड्रेस बनवून घ्यायचे. एक ड्रेस मी तुम्हाला दाखवते. हे पहा, हा मी असा छान लॉंग असा अनारकली ड्रेस किंवा अनारकली गाऊन ज्याला म्हणू शकतो तो मी बनवून घेतलेला आहे. काठापदराची ही साडी होती आणि बऱ्यापैकी म्हणजे 2-3 वेळाच ही नेसलेली असेल, पण आउट ऑफ फॅशन झाल्यामुळे ही साडी नंतर वापरली जात नव्हती. मग ह्या साडीचं अशा प्रकारे ड्रेस शिवून घेतला, जो ड्रेस आता बऱ्याचदा वापरला जातो. तिसरा प्रकार, ह्या साड्या वापरूनच आपण साड्यांसाठीचे ऑर्गनायझर बनवू शकतो. म्हणजे साड्या ठेवण्यासाठीचे जे आपण कवर बाजारातनं विकत आणतो, तर त्या कवरऐवजी आपण ह्या साड्यांचेच छान छोटे छोटे असे कवर बनवून घेऊ शकतो, ज्यामध्ये आपल्याला प्रत्येक साडी सेपरेट ठेवता येईल. किंवा एकच मोठा असं ऑर्गनायझर बनवायचं ज्यामध्ये ह्या साड्या आपल्याला ठेवता येतील. तर असे ऑर्गनायझरसुद्धा आपण ह्या साड्यांपासून बनवू शकतो. चौथा प्रकार आहे, साड्यांपासून आपण छान अशा बॅग्स बनवू शकतो. जर आपल्याला कुठे बाहेर जायचं असेल तर त्यासाठी छान अशी जे मोठी बॅग बनवायची असते बघा, मोठी बॅग असते, तर त्या बॅगेचं कापड आणून किंवा ह्या साडीचं त्याला वरून कवर लावून असं सुंदर आपण बॅग याचे तयार करू शकतो. पाचवा प्रकार आहे, कुशन कवर बनवू शकतो. काही साड्या अशा असतात की दिसायला खरंच खूप सुंदर असतात. त्या साड्या समजा कधी एखादा त्याला काहीतरी कट लागला आहे किंवा थोडीफार ती कुठेतरी खराब झाली, पण बाकीची साडी तर छान आहे, तर अशा ज्या सुंदर साड्या असतात ह्या वापरून आपण कुशन कवर बनवू शकतो. सणासुदीला सोफ्यावरती ठेवायला जे कुशन असतात तर तिथे अशा रंगीत संगीत साड्यांचे किंवा सुंदर दिसणारे कवर आपण बनवू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे टेबल रनर आपण त्याचं बनवू शकतो. टेबलावरती सुद्धा एक मध्ये कापड असतं बघा सरळ, तर ते कापड आपण त्या साड्यांपासून बनवू शकतो. जर आपल्याकडे कडक अशी प्लॅस्टिकची पिशवी असेल किंवा कडक अशी प्लॅस्टिक बॅग असेल, त्याला वरून ह्या साडीचं जर आपण कवर लावलं तर ते आपल्याला डायनिंग टेबलवरती ताटाखाली ठेवायलासुद्धा तयार होतो. अजून बरेच असे उपयोग आहेत.
आता सहावा जो प्रकार आहे तो मोस्ट कॉमन प्रकार आहे, जो सगळीकडे बनवला जातो, तो म्हणजे गोधडी बनवायची. या साड्या दिसायला इतक्या सुंदर असतात की त्या साड्या आपल्याला टाकायची इच्छा होत नाही आणि आपल्याकडे इतर असे कपडेही असतात बरेचसे की जे कपड्यांचं करायचं काय हा प्रश्न असतो. तर ते कपडे आतमध्ये टाकायचे, वरून ह्या साडीचं कवर लावायचं आणि छान अशी गोधडी याची बनवायची. गोधडी बनवल्यामुळे बरेचसे कपडे एका वेळी वापरले जातात. आणि हो, आजकाल तर साड्या एवढ्या सुंदर असतात आणि गोधडीच्या डिझाईनसुद्धा सुंदर सुंदर आल्या आहेत की काही गोधडी असतात ज्या फ्रिलवाल्या असतात, ज्याला काठाला म्हणजे आजूबाजू छान अशी फ्रिल लावलेली असते, झालर लावलेली असते. काही ज्या असतात त्या छान पॅच त्या गोधडींना लावलेल्या असतात. अशा सुंदर सुंदर गोधड्या आपण ह्या साडीपासून बनवू शकतो. आता सातवा प्रकार सांगते. बरेचसे असे डबे असतात जे आपण वरती माळ्यावर ठेवलेले असतात, ते दिसायलाही छान दिसतात, पण जर ते ओपन असतील म्हणजे त्या माळ्याला जर आपण कपाटं केलेले नसतील तर त्या डब्यांवरती धूळ साचून डबे खराब होतात. मग अशा वेळी आपण हे जे साड्या असतात तर ह्या साड्यांचे त्या डब्यांच्या झाकणांसाठी कवर बनवून घेऊ शकतो. चौकोनी कापायचं, त्यामध्ये ते झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवून ते बांधलं की डब्यामध्ये जेव्हा आपण ते झाकण अडकवतो तेव्हा त्याला छान सुंदर असं कवर तयार होतं. आणि ह्यामुळे काय होतं, ते डबेसुद्धा खराब होत नाही, कारण डब्यांमध्ये झाकणं सगळ्यात जास्त लवकर खराब होतात, तर झाकण खराब होत नाही. आणि जर तुमचा तो ओपन माळा असेल, कपाट वगैरे केलेलं नसेल तर ते एकसारखे जे झाकणं दिसतील डब्यांचे तर ते दिसायला सुंदर दिसतात. किंवा मग असे काही मोठे भांडी असतात किंवा मोठ्या गोष्टी असतात की ज्या आपल्याला काहीतरी कवर करून ठेवायच्या असतात, तर तिथे आपण ह्या साड्या वापरू शकतो. जसं की आपल्याकडे जर कूलर असेल, कूलरला आपण फक्त उन्हाळ्यात काढतो, एरवी ते आपण तसंच ठेवतो, तर त्यासाठी ह्या साड्यांचं कवर त्याला आपण शिवून घेऊ शकतो. काही मोठ्या बॅग्स अशा असतात आपल्याकडे की त्या डायरेक्ट जर ठेवल्या तर त्याच्यावरती धूळ साचते आणि जेव्हा वापरायचं असेल तर तेव्हा सगळ्यात आधी ती बॅग धुवून घ्यावी लागते, तर त्या बॅग पॅक करण्यासाठी सुद्धा आपण साड्यांचा वापर करू शकतो. त्यानंतर पुढचा उपयोग सांगते. काही साड्या असतात ज्या खरंच खूप सुंदर असतात, तर त्या साड्यांचे आपण वॉल हँगिंग बनवून घेऊ शकतो. म्हणजे त्या साडीचा जो छान दिसणारा भाग असेल तो असा छान चौकोनी कापायचा आणि त्याला एखाद्या फ्रेममध्ये छान पॅक करायचा. तशा फ्रेमसुद्धा आजकाल खूप लोकं घरांमध्ये शोसाठी, सजावटीसाठी लावतात, तर तशा पद्धतीने आपण ह्या sadyancha reuse करू शकतो. आता शेवटचा प्रकार की ह्या sadyancha reuse आपण ओढणी म्हणून करू शकतो. साडीचा एखादा भाग असा असतो की जो खरंच खूप सुंदर असतो, काही साड्यांचा पदराचा भाग सुंदर असतो, तर काही साड्या असतात तो त्याचा नेसता भाग सुंदर असतो. तर असा जो सुंदर दिसणारा किंवा तुम्हाला वाटत असेल की माझ्या एखाद्या ड्रेसवरती हे मॅच होणार आहे, तर आपण त्याची अशा प्रकारे ओढणीसुद्धा बनवून घेऊ शकतो. आता शेवटचा प्रकार म्हणजे या साड्यांचे आपण पडदेही बनवून घेऊ शकतो. शहरात कमी पण गावाकडे अजूनही ह्या साड्यांपासून पडदे बनवले जातात. कारण शहरात कसं आहे, पडदे घ्यायला गेलं तर 100 प्रकारच्या डिझाईन आणि 100 प्रकारचे व्हरायटी अवेलेबल असतात, पण गावाकडे अजूनही तेवढ्या प्रकारचे ह्या गोष्टी मिळत नाहीत किंवा कमी प्रमाणात मिळतात आणि बऱ्याचदा ह्याला खर्च खूप असतो, त्यामुळे तिकडे लोकं सहसा ह्या गोष्टी घेत नाहीत. काही घेतही असतील, पण एक ॲव्हरेज गोष्ट तुम्हाला सांगते की बरेच जणं आमच्याकडे सुद्धा गावाकडचे जे घरं असतात तिकडे अजूनही हे छान साड्यांचे असे पडदे बनवून घेतात आणि छान दिसतात ना. मग ह्या साड्यांचे आपण असे वेगवेगळे पडदेसुद्धा बनवून घेऊ शकतो. तर हे होते साड्या रियूज करण्याचे काही प्रकार. तर तुम्हाला आवडले असतील अशी आशा करते. आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.